नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. कर्मचाऱ्यांसाठी महत्वाची बातमी, डेडलाईन वाढली, आता तीस जून पर्यंत पूर्ण करा हे काम, नाहीतर मिळणार नाही हा लाभ. जाणून घ्या सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनांकडून खातेधारकांसाठी एक महत्वाची घोषणा करण्यात आली आहे. ई एल आय योजना अंतर्गत लाभ घेण्यासाठी आवश्यक असलेल्या यू ए एन ऍक्टिव्हेशन आणि बँक खात्यांशी आधार लिंकिंग करण्याची अंतिम तारीख आता तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. हे मुदतवाढ लाखो कर्मचाऱ्यांसाठी दिलासा देणारी आहे, विशेषतः अशा कामगारांसाठी जे असंघटित क्षेत्रात किंवा कॉन्ट्रॅक्टवर काम करत आहेत. आता त्यांना देखील या विमा योजनेचे फायदे घेण्याची संधी मिळणार आहे. यू ए एन नंबर का आहे महत्वाचा पहा मित्रांनो, ई पी एफ ओचा प्रत्येक सदस्य एक युनिव्हर्सल अकाउंट नंबर असलेला असावा लागतो. हा नंबर एकदा ऍक्टिव्ह झाला की अनेक सेवा एकाच पोर्टलवरून मिळतात. यू ए एन सक्रिय नसल्यास कर्मचारी ई एल आय चा लाभ घेऊ शकणार नाही. काय आहे ई एल आय योजना? तर मित्रांनो, ही केंद्र सरकारच्या रोजगार प्रोत्साहन योजनेचा भाग आहे. दोन हजार चोवीस पंचवीसच्या केंद्रीय अर्थसंकल्पात या योजनेची घोषणा करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत सरकारने दोन लाख कोटी खर्च करून चार पॉईंट एक कोटी युवकांना रोजगार, प्रशिक्षण आणि दुसरी संधी देण्याचे लक्ष्य ठेवले आहे. यू ए एन नंबर कसा ऍक्टिव्ह कराल? मित्रांनो, जर तुमचा यू ए एन अजून ऍक्टिव्ह न केलेला नसेल तर पुढील प्रोसेस खाली ज्या स्टेप दिलेल्या आहेत ते फॉलो करा. पहिला आहे ई पी एफ ओची वेबसाईट उघडा, दिली आपण. मेनूमधून for employees member U A N online service O C S और ओ टी सी पी निवडा. त्यानंतर ऍक्टिव्हेट यू ए एन पर्यायावर क्लिक करा. बारा अंकी यू ए एन आधार क्रमांक, नाव, जन्मतारीख, लिंक केलेला मोबाईल नंबर व कॅप्चा कोड भरा. खाली दिलेले डिस्क्लेमेशन टिक करा. गेट ऑथेंटिकेशन पिनवर क्लिक करा. आलेला ओ टी पी टाका आणि सबमिट करा. इतकं झाल्यावर तुमचा यू ए एन नंबर यशस्वीपणे ऍक्टिव्ह होईल. तर पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट सह. तोपर्यंत धन्यवाद.